जय शिवराय जय महाराष्ट्र आज शिवसेनेचे नेते शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवसेनेची जुन्नर तालुक्याची मुलूफ मैदानी तोफ माऊलीशेठ खंडागळे यांचा वाढदिवस आणि माऊलीशेठ विषयी सांगायचं म्हटलं तर तालुक्याच्याच नाही तर आ, अनेक जनतेच्या प्रश्नांचा अगदी बारकाईंना अभ्यास असणारा मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न असोत ते प्रशासनातल्या किचकट बाबी असोत अत्यंत सखोल माहिती ही माऊलीशेटला कायम असते आणि माऊलीशेठबरोबर कुठल्याही प्रश्नाची तड लावण्यासाठी चर्चा करणं हा कायम एक आनंदाचा अनुभव असतो किंबहुना अनेकदा मला माऊली माऊलीशेठच्या चर्चेतून अनेक मुद्द्यांविषयी मार्गदर्शन मिळत असतं आणि एक कडवट शिवसैनिक आणि काही झालं तरी मातोश्रीप्रती असेल शिवसेनेप्रती असेल ही निष्ठा त्यांची कधीही डगमगली नाही आणि एक निर्लश समाजसेवेमध्ये सातत्यानं कार्यरत असणारा एक अत्यंत प्रभावी वक्ता एक अत्यंत प्रामाणिक अशी व्यक्ती आणि एक अत्यंत विश्वासू सहकारी हेच माझं माऊलीशेठविषयी म्हणणं आहे माऊलीशेठ तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि आई जगदंबेकडं हीच प्रार्थना आहे की तुमचं जे जे इच्छित आहे ते ते तुम्हाला नक्की लाभो आणि तुम्हाला उदंड निरोगी असं दीर्घायुष्य लाभो वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा सदिच्छा जय शिवराय जय महाराष्ट्र